नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, मामाने बहिणीला मालामाल केल्यानंतर आता वेळ आली आहे त्यांच्या लाडक्या भाच्यांची, म्हणजेच लेक लाडकी योजनेची. आपण आज या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत की लेक लाडकी योजनेत जे काही घसघशीत अनुदान मिळतं ही नक्की रक्कम किती आहे, या योजनेचा लाभ आपण कशा पद्धतीने घेऊ शकतो, याच विषयाची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. Lek ladki या योजनेमध्ये एखाद्या घरात मुलीने जन्म घेतला तर ती अठरा वर्षाची होईपर्यंत तिला एक लाख एक हजार रुपये टप्प्याटप्प्याने महाराष्ट्र शासनामार्फत देण्यात येतात. नेमकी ही योजना काय आहे, त्यासाठी कोणकोणत्या अटींची पूर्तता करावी लागते ते आता आपण एक एक करून समजून घेऊया. आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारकडून अनेक घोषणा करण्यात आलेल्या आहेत. लाडकी बहीण या योजनेला महिलांचा मोठा प्रतिसाद मिळताना दिसतोय. त्यानंतर सरकारने लाडका भाऊ योजनेचीही घोषणा केली. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. पण त्यापूर्वीच राज्यातील मुलींसाठी एक योजना सरकारने जाहीर केलेली होती. या अंतर्गत घसघशीत रक्कमही मिळते. या योजनेनुसार एखाद्या घरात मुलीने जन्म घेतला तर ती मुलगी अठरा वर्षाची होईपर्यंत तिला एक लाख एक हजार रुपये हे विविध टप्प्याटप्प्यामध्ये मिळत असतात. Lek Ladki Yojana राज्य सरकारने महिलांसाठी या आधीपासूनच अनेक योजना सुरू केलेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेपूर्वीच lek ladki ही योजना ही सुरू केलेली होती. मुलीच्या जन्मापासून ते ती अठरा वर्षाची होईपर्यंत टप्प्याटप्प्याने एकूण एक लाख एक हजार रुपये रक्कम प्रदान करण्याची ही योजना आहे. पिवळ्या आणि केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबात एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किंवा त्यानंतर जन्माला आलेल्या कन्याला हे अर्थसहाय्य राज्य सरकारकडून देण्यात येतं. कोणत्या टप्प्यावरती किती पैसे या लाडक्या लेकीला मिळतात ते समजून घेऊया. मुलीच्या जन्मानंतर पाच हजार रुपये या कुटुंबाला मिळणार आहेत. ही मुलगी पहिलीत गेली की सहा हजार रुपये मिळतील. मुलगी सहावीत गेली की सात हजार रुपये मिळणार आहेत. तसेच पुढच्या शिक्षणासाठीही सरकारकडून पैसे दिले जातील. ही मुलगी अकरावीला गेली की आठ हजार रुपये हे मुलींच्या खात्यावरती वर्ग केले जातात, तर वयाची अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर पंच्याहत्तर हजार रुपये सरकारकडून दिले जातात.
आता बघूया lek ladki या योजनेच्या कोणकोणत्या अटी आहेत. एक एप्रिल दोन हजार तेवीस या दिवसानंतर जन्माला येणाऱ्या मुलींसाठी सरकारने विशेष योजना ही आखलेली आहे. पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबातील मुलींना या योजनेचा हा लाभ देण्यात येणार आहे. ज्या कुटुंबातील मुलीला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे ते कुटुंब महाराष्ट्रातील रहिवासी असणं आवश्यक आहे. तसेच या कुटुंबाचे बँक खातं असणं सुद्धा आवश्यक आहे. मुख्य म्हणजे या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे एक लाखापेक्षा कमी असावं. पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करताना माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणं हे या योजनेअंतर्गत आवश्यक आहे. आता बघूया लेक लाडकी योजनेचा अर्ज हा कोठे करायचा. तुम्ही जेथे राहता तिथल्या अंगणवाडीमध्ये तुम्ही अर्ज करू शकतात. या अर्जात वैयक्तिक माहिती ही भरावी लागणार आहे. मोबाईल नंबर, रहिवासी पत्ता, मुलीची माहिती, बँक खात्याची माहिती देऊन आपण हा अर्ज करू शकतात. आता आपल्याला बघूया लेक लाडकी योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही कागदपत्रांची पूर्तता करणं हे आवश्यक आहे. लाभार्थी मुलीचा जन्माचा दाखला आपल्याला या अर्जासोबत जोडावा लागतो. कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला जो एक लाखाच्या आतील असेल व तहसीलदारांकडला दाखला हा आपल्याला लागत असतो. कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेचं प्रमाणपत्र, पालकांचे आधार कार्ड, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, रेशन कार्ड, पिवळे अथवा केशरी रेशन कार्डच्या पहिल्या व शेवटच्या पानांच्या साक्षांकित प्रती लागतात. मतदान ओळखपत्र, लाभार्थ्याचा शाळेचा दाखला, अंतिम लाभासाठी मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक आहे. म्हणजेच आता घरात मुलीचा जन्म झाल्यानंतर ती मुलगी लखपती होणार आहे लेक लाडकी या योजनेअंतर्गत. आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की लेक लाडकी योजनेचा आपण लाभ कशा पद्धतीने घेऊ शकतो, याचा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, हा फॉर्म कुठे जमा करायचा आणि या योजनेच्या अटी शर्ती काय आहेत ते. या योजनेचा यापूर्वी जो काही शासन निर्णय निघाला होता त्याचा सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपण यापूर्वी बनवलेला आहे. अर्जाची पीडीएफ सुद्धा आपल्याला या डिस-, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तिथून ती डाउनलोड करून आपण अंगणवाडीमध्ये जी काही कागदपत्रे सांगितली ती जोडून सबमिट करू शकता व आपल्या मुलीच्या नावावरती एक लाख रुपये हे सरकारकडून टप्प्याटप्प्याने जमा केले जातील. आपल्याला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.